चुकीच्या ट्रेड्समध्ये न अडकता आपण जर आपल्या सेटअपसाठी थांबू शकत असलो ना, तर मग मार्केट कितीही खराब असू द्या, त्या खराब मार्केटमध्येही आपल्याला चांगले ट्रेड्स मिळून जातात. एक्सपायरीला वोलाटाईल मार्केटमध्ये सेटअप न बनल्यामुळं मी ट्रेडमध्ये नव्हतो, पण अराउंड 1:30 वाजता बॉटमपासून निफ्टीत बाईंग यायला लागल्यावर एवढे स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल्स बघून सगळे रिटेलर्स कॉल साईडला पळाले. या एरियाचा निफ्टीने ब्रेकआउटही दिला, पण टॉपला लिक्विडिटी ग्रॅब करून जेव्हा ही स्ट्रॉंग रेड कॅन्डल हात आली, तेव्हा माझा इथं ट्रॅपचा Setup बनला. पण कॅन्डल मोठी होती, त्यामुळे मी थोडासा कन्फ्यूज झालो. पण जेव्हा ऑप्शनचा प्रीमियम बघितला तेव्हा अराउंड 30 रुपयाचा होता. त्यामुळे अराउंड 8,500 रुपयाचा मी इथं पुट बाय केला आणि फक्त दोन कॅन्डलमध्येच मला 7,000चा profit झाला. हा ट्रेड जर मी होल्ड केला असता तर 30-35 हजाराचं profit झालं असतं. पण खरं तर एवढा मोठा फॉल मी एक्सपेक्ट केला नव्हता आणि तेवढे माझ्यात पेशन्सही नव्हते. जेवढं profit मला मिळालं ते पण माझ्या एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त होतं. त्यामुळे निफ्टीत आज आपण 25,500चा पुट 8,500 रुपयाचा बाय केला आणि त्या ट्रेडमध्ये आपल्याला 7,257 रुपयाचं profit आज झालेलं.